नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी चॅनलवरती आपण बाळाला सुरुवातीला आहारामध्ये देण्यासारख्या भरपूर साऱ्या चविष्ट, पौष्टिक, बाळाच्या वजनवाढीसाठी, शारीरिक बौद्धिक वाढीसाठी उपयुक्त अशा रेसिपीज पाहिलेल्या आहेत. आज आपण 6 महिन्याच्या बाळाला आहार चालू करताना पालकांच्या मनात बरेचसे प्रश्न असतात. बाळ किती खाऊ शकतं, बाळाला किती प्रमाणात आहार द्यायला हवा, दिवसातून किती वेळा द्यावा किंवा बाळाचा पहिला आहार म्हणून काय देता येईल, याबद्दल आज आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. Sujan Sangopan या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबत असणाऱ्या बेल बटन दाबायला विसरू नका. तसेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ नवनवीन पॅरेंटसोबत शेअर करा, म्हणजे त्यांनाही या माहितीचा फायदा होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बऱ्याच पालकांचे प्रश्न येतात की बाळाला आहार कधीपासून चालू करावा, आहार किती प्रमाणात द्यावा, दिवसातून किती वेळा आणि किती खाऊ घालावे. आपणही बाळाला आहार चालू करण्याच्या विचारात असाल आणि हे सगळे प्रश्न तुम्हालाही पडले असतील तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप उपयुक्त आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण पहा. बाळाला किती खाऊ घालावे यापेक्षा बाळ किती खाऊ शकते, बाळाची भूक किती आहे हे जास्त महत्त्वाचे आहे. बाळाला खाऊ घालताना असं ठराविक माप ठरवू नका, म्हणजे बाळाने एवढे चमचेच खावं, एवढी वाटी भरूनच खावं असं नाही. बाळाची जशी भूक आहे त्यानुसारच बाळाला खाऊ घाला. बाळाला त्याच्या भुकेपेक्षा जास्त खाऊ घालू नका. जास्त आणि जबरदस्तीने खाऊ घालत असाल तर त्यामुळे बाळाला त्रास होऊ शकतो आणि बाळाची आहार घेण्याची मधील रुचीही कमी होऊ शकते. जास्त खाऊ घालत असाल तर बाळाच्या पचन संस्थेवरही खूप ताण येतो, त्यामुळे बाळाला जुलाब, उलटी, गॅसेस असे त्रासही होऊ शकतात. बाळाची इच्छा आणि भूक नसताना जबरदस्तीने खावे लागत असेल आणि एवढा त्रास होत असेल असं जर बाळाला जाणवलं तर बाळ आहार घेणं टाळतं. जास्त खाऊ घालण्याची म्हणजे ओव्हर इटिंगची सवय बाळाला लहानपासून लागली तर पुढे जाऊन बाळाला अशीच सवय राहते आणि पुढे जाऊन लठ्ठपणा आणि पचनाशी संबंधित तक्रारी बाळाला कायमस्वरूपी होऊ शकतात. त्यामुळे पालकांनी विचार करावा की बाळाला भूक आहे तेवढा आहार द्यावा की काळजीपोटी जबरदस्तीने बाळाच्या भुकेपेक्षा जास्त खाऊ घालावे. आता प्रश्न येतो की बाळाची भूक किती आहे, सुरुवातीला आहार किती खाऊ शकते, बाळाने एवढे खाल्ले तर बाळाचं पोट व्यवस्थित भरेल का, याचा त्याच्या शारीरिक आणि बौद्धिक वाढीवर काही परिणाम होईल का? तर बाळाची भूक किती असते. 6 महिन्याच्या बाळाला देखील खाताना त्याचं पोट भरलेलं समजतं. बाळाचं पोट भरल्यानंतर बाळ खाण्यासाठी तोंड बंद करतं, मान वळवतं. प्रत्येक बाळाची भूक ही त्याच्या वजनावर, शारीरिक हालचालीवर, झोपेच्या वेळेवर कमी जास्त असते. अमुक बाळ एवढं खात आहे म्हणजे माझं बाळ कमी खात असेल का, अशी काळजी यावेळी अजिबात करू नका. बाळाची जशी भूक असेल तसंच बाळ खातं. सुरुवातीला बाळ फक्त 3-4 चमचे एवढाच आहार घेऊ शकतो आणि तेवढ्या आहारात बाळाचं पोटही व्यवस्थित भरतं. बाळ जर स्वतःहून आणखीन खाऊ मागत असेल तरच बाळाला जेवढं खाईल तेवढे चमचे तुम्ही देऊ शकता. बाळाला आहार हळूहळू वाढवा. दररोज आहारात घेण्याच्या सवयीतून आणि आईला लक्षात येते की बाळा आहार घेतल्यानंतर त्याचं पोट व्यवस्थित भरत आहे का.
कधी कधी बाळ एक चमचा खाऊ घातल्यानंतर लगेच खाणं बंद करतं, मग भूक असूनही बाळ खात नाही. अशा वेळी बाळ न खाण्याचं काय कारण असतं? बाळाला जो खाऊ बनवला आहे तो आवडला नाही तर बाळ तो अजिबात खात नाही. बाळाला सुरुवातीला आहार देताना तो बाळाला आवडेल आणि पचेल असा द्या. बाळ आईचं दूध पित असतं, जे की पूर्णपणे द्रव, थोडंसं गोड, भरपूर पोषक आणि बाळाला सहज खाता येईल, सहज पचन होईल असं असतं. त्यामुळे बाळाला पहिला आहारही द्रव, सहज खाता येईल, चवीला थोडासा गोड, नैसर्गिक चव असणारा, चविष्ट आणि पचन होईल असाच असावा. तर बाळाला अशा सुरुवातीला आहार देण्यासाठीचे बरेचसे पौष्टिक पदार्थ आपण या चॅनलवरती पाहू शकता. बाळाचा आवडीचा खाऊ असेल तर बाळ व्यवस्थित आणि पोटभर खाते. बाळ किती खात आहे यापेक्षा किती पौष्टिक खात आहे याकडे लक्ष द्या. बाळाला आहार भरपूर पौष्टिकता असणारा द्या. बाळाला आहारात भरपूर फळे, भाज्या, धान्य, कडधान्य, दूध, दुधाचे पदार्थ, डाळी, ड्रायफ्रुट्स द्या. बाळाचा आहार घरी बनवलेला ताजा, पौष्टिक आणि चविष्ट असावा. असा आहार बाळाला व्यवस्थित घेता येते आणि त्यामुळे बाळाचा उत्तम शारीरिक आणि बौद्धिक विकासही होतो. बाळ सुरुवातीला अगदी 3-4 चमचे खात असले तरी हळूहळू आहार घेण्याची सवय आणि आवड बाळाला लागली की बाळ जास्त खाते. हळूहळू बाळाचा आहार वाढवा, म्हणजे प्रत्येक 5-7 दिवसानंतर बाळाच्या आहारात एक चमचा वाढवा. बाळाची भूक आणि आवश्यकता वाढेल तसा बाळ आहार जास्त घेतं. बाळाला आहार त्याच्या भुकेच्या वेळेनुसार द्या आणि स्तनपान देण्या अगोदरच द्या, म्हणजे भूक असल्यानंतर बाळ व्यवस्थित आणि आवडीने खाते. बाळाला आहार चालू केला तरी स्तनपान नियमित द्या. आईचं दूध हे बाळासाठी अमृत असतं. बाळाने घेतलेला आहार पचवण्यासाठी, पचनशक्ती वाढवण्यासाठी, रोगप्रतिकारशक्ती, बौद्धिक क्षमता वाढवण्यासाठी आईचं दूध खूप गुणकारी असतं. बाळाला आहारातून जर काही जीवनसत्वे मिळणे राहिले असेल तर ती सगळी जीवनसत्वे बाळाला आईच्या दुधातून मिळतात. त्यामुळे बाळाच्या शारीरिक आणि बौद्धिक वाढीवरही कोणताही आहार कमी जास्त घेतला तरीही परिणाम होत नाही. बाळाला आहार किती प्रमाणात द्यावा, बाळ किती खाऊ शकते, बाळाला पहिला आहार कधी द्यावा, बाळाला सुरुवातीला आहारात कोणकोणते पदार्थ द्यावे याबद्दल तर आता आपण माहिती पाहिली. बाळाला दिवसभरात कधी, किती वेळा आणि कधी खाऊ घालावे याबद्दल आता आपण माहिती पाहणार आहोत. बाळाला आहार चालू केल्यानंतर तो बाळाला पचन होत आहे ना हे पाहणंही गरजेचं असतं, कारण सुरुवातीला बाळाची पचन संस्था एवढी विकसित नसते. त्यामुळे बाळाला आहार चालू हळूहळू 3 टप्प्यामध्ये करता येतो. दिवसभरात काय आणि कधी खाऊ घालावे हेही त्यानुसारच ठरवणं गरजेचं असतं. बाळाला आहार चालू करताना सुरुवातीला फक्त दिवसभरात एक वेळ आहार चालू करा. बाळाच्या जेवणाची वेळ शक्यतो सकाळी नाश्त्याची ठेवा, म्हणजे सकाळी उठल्यानंतर बाळाला आईचं दूध द्या आणि त्यानंतर बाळाला जेव्हा भूक लागेल तेव्हा बाळाला फीड देण्याऐवजी ताजा बनवलेला आणि बाळाला खाता येईल असा पदार्थ द्या. बाळाला भूक असेल तर बाळ दिलेला आहार व्यवस्थित आणि पोटभर खातं आणि त्यानंतर दिवसभर बाळाला आईचं दूधच द्या.
बाळाला आहार चालू करताना सकाळची वेळ ठेवण्याचं कारण म्हणजे बाळाची दिवसभर खूप हालचाल, खेळणं असतं, त्यामुळे आहार व्यवस्थित पचन होतो आणि भूक असताना बाळ आवडीनेही खातं, त्यामुळे बाळाला कोणताही त्रास होत नाही आणि आहारातील रुचीही वाढायला मदत होते. बाळाला आहार घेतल्यानंतर काही त्रास होत नाही ना, पचन होत आहे ना, याकडे विशेष लक्ष द्या. बाळाला काही त्रास झाला नाही म्हणजे आहार व्यवस्थित पचन होत आहे. बाळाला जर काही त्रास झाला तर तुम्ही खाऊ देताना बाळाला जड पदार्थ दिला आहे का, बाळाने तो जास्ती प्रमाणात खाल्ला आहे का, स्वच्छता व्यवस्थित होती का हे जाणून घ्या आणि परत बाळाला काही दिवसांनी तो पदार्थ देऊ नका, त्याऐवजी दुसरा एखादा पदार्थ द्या. बाळाला पहिला आहार म्हणून शक्यतो फळांच्या प्युरी, फळांचे रस, भाजीचे सूप, डाळीचं पाणी, तांदळाची पेज असे पदार्थ दिले तर बाळ ते व्यवस्थित आणि खातं आणि पचनही होतं. बाळाला 1 वर्षा अगोदर मीठ किंवा साखर देऊ नका, कारण बाळाच्या किडनीसाठी मीठ आणि साखर प्रोसेस करणं कठीण असतं. पदार्थांना चव आणण्यासाठी नैसर्गिक फळांचे रस, भाज्या, गूळ, तूप घालू शकता, म्हणजे चव छान येईल, पौष्टिकता वाढेल आणि बाळही आवडीने खाईल. बाळाला 8-10 दिवस दिवसभरात एकदा सकाळचा आहार व्यवस्थित द्या. त्यानंतर तो पचन झाल्यानंतर बाळाचं व्यवस्थित वजन वाढत असेल तर बाळाला पचनाला कोणताही त्रास होत नसेल, बाळाला आहार व्यवस्थित खाता येत असेल त्यावेळी आपण बाळाला दिवसभरात प्रत्येक 8 ते 10 दिवसाच्या फरकामध्ये दुसरा आणि तिसऱ्या वेळेचा आहार देऊ शकतो. आहार चालू केल्यानंतर साधारण 1 ते 1.5 महिन्यात बाळाला दिवसभरात 3 वेळा आहार देणं चालू करू शकतो, म्हणजे बाळाच्या पचन संस्थेवर कोणताही ताण येणार नाही. बाळाला मध्ये भूक लागली त्यावेळी आईचं दूध देणं गरजेचं असतं. बाळाला 3 वेळेचा आहार चालू केल्यानंतर हळूहळू आपण आहाराचं प्रमाणही वाढवणं गरजेचं असतं. प्रत्येक आठवड्याला बाळाला जेवणामध्ये 1 ते 3 चमचे बाळाच्या भुकेनुसार वाढवा. बाळाला आहारात तेच तेच पदार्थ खाणे आवडत नाही, त्यामुळे वेगवेगळे पदार्थ बाळाला द्या, म्हणजे चव बदल होईल आणि वेगवेगळ्या प्रकारची पोषण तत्वही बाळाला मिळतील. बाळाला आहारात कोणताही पदार्थ देताना सुरुवातीला अगदी कमी प्रमाणात आणि सकाळच्या आहारात द्या. पदार्थ व्यवस्थित पचन झाल्यानंतर हळूहळू जास्त प्रमाणात आपण तो देऊ शकतो. तसेच प्रत्येक नवीन पदार्थ बाळाला देताना 4-5 दिवसांच्या फरकामध्ये द्या, म्हणजे कोणता पदार्थ पचन होत आहे आणि नाही हे आपल्याला व्यवस्थित समजेल. बाळ 8-9 महिन्याचं पूर्ण होईपर्यंत बाळाच्या आहारात 3 वेळा जेवण आणि आईचं दूध असावं. बाळाला आहारात बरेच पदार्थांची ओळख झालेली असावी. त्यानंतर बाळाला आहारात 3 वेळा पूर्ण जेवण आणि 2 वेळा स्नॅक्स आणि दिवसातून 2 वेळा आणि रात्रभर आईचं दूध द्यावं. बाळाला स्नॅक्समध्ये फळे, वाफवलेल्या भाज्या, ड्रायफ्रूट, घरी बनवलेले पौष्टिक नाश्ता, लाडू असे पदार्थ द्या. बाजारात मिळणारे कोणतेही flavours food, ready to cook, junk food असं बाळाला देऊ नका. आहार चालू केल्यानंतर बाळाला पाणीही देणं गरजेचं असतं. 9 महिन्यानंतर बाळाला काही दात आलेले असतात, हिरड्या मजबूत झालेल्या असतात आणि बाळाचा आहार घेण्याची सवयही लागलेली असते. त्यामुळे बाळाला आहार थोडा चावून खाण्यासारखे पदार्थ द्या, म्हणजे बाळाला अन्न चावून खाण्याची सवय लागेलच, तसेच तोंडातील लाळही आहारात मिसळेल, त्यामुळे बाळाला पचन व्यवस्थित होईल आणि पचन सुधारायलाही मदत होईल. लहान बाळाला वेगवेगळ्या चवीचे पदार्थ सुरुवातीला, त्यानंतर बाळाला थोडंसं चावून खाताना भरपूर असे पौष्टिक चवदार पदार्थ कसे तयार करता येतील याबद्दलचे भरपूर व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हेल्दी बेबी फूड रेसिपी किंवा 6 महिन्याच्या बाळाचा आहार म्हणून एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करा. त्यामध्ये तुम्हाला हे सगळे पदार्थ बाळाला कसे द्यावे आणि त्याचे फायदे जाणून घेता येतील. या सगळ्या गोष्टी नक्कीच आपल्याला फायदेशीर ठरल्या असतील आणि बाळाचा आहार कसा द्यावा याबद्दल सर्व शंकाही निरसन झाले असतील. मी माझ्या मुलाला पहिला आहार देताना खूप विचारात होते. त्यावेळी मला डॉक्टरांनी आणि घरातील ज्येष्ठ व्यक्तींनी ही सगळी माहिती सांगितली आणि त्याचा मला खूप फायदा झाला. माझ्या मुलाला आहार चालू केल्यानंतर कधीही कोणताही त्रास यामुळे झाला नाही. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन तुम्ही तुमच्या बाळासाठी आहार चालू करा. बाळाला आहार व्यवस्थित पचेल, कोणताही त्रास होणार नाही, बाळाचं पोट भरेल, रोगप्रतिकारशक्ती वाढेल, वजन वाढेल, बाळाची बौद्धिक क्षमता वाढेल आणि बाळ सुदृढ तंदुरुस्त व्हायलाही मदत होईल. Sujan Sangopan या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता, जसे की उन्हाळ्यात, हिवाळ्यात, पावसाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी, लहान मुलांची बौद्धिक क्षमता, रोगप्रतिकारशक्ती कशी वाढवावी, बाळासाठी भरपूर चविष्ट आणि पौष्टिक रेसिपीज, गरोदरपणात आईची आणि बाळाची कशी काळजी घ्यावी, बाळंतिणीची कशी काळजी घ्यावी, बाळाच्या विकासातील भरपूर साऱ्या महत्त्वपूर्ण गोष्टी, बाळाचा अभ्यास कसा घ्यावा, लहान मुलांचे खेळ कसे असावे याबद्दल भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता. त्यामुळे नवनवीन पॅरेंट्ससोबत ह्या चॅनलवरील व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट.